नमस्कार, मी कल्याणी. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सुरुवातीला माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व लाईक व कमेंटही करा. तर आज आपण मोठा रवा यापासून पौष्टिक उपमा तयार करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. हा नाश्ता खूप सोप्या पद्धतीने आपण करणार आहोत. तर सुरुवातीला मी एक कांदा चिरून घेतलेला आहे. तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य असतील त्या पद्धतीने तुम्ही कांद्याचं प्रमाण ठेवू शकता. त्यानंतर कोमॅ टोमॅटोही चिरून घेतलेला आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे. ह्यामध्ये तुम्ही वाटाणासुद्धा ॲड करू शकता. त्यानंतरून मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर आपल्याला कांदा परततानाही टाकायची आहे व वरूनही थोडीशी टाकायची आहे, त्याच्यामुळं कत कोथिंबीरीचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या. हे बघा, अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेलं आहे सगळं. तर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल किंवा तूप टाकायचं आहे व गरा कमी गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. ग रव्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर न कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. जिरी, मोहरी आणि कढीपत्ता याची मी फोडणी दिलेली आहे. त्यानंतरून आपण त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा जास्त भाजून नाही घ्यायचा, मध्यमच भाजायचा आहे. त्यानंतरून मिरचीसुद्धा टाकलेली आहे. टोमॅटो आपल्याला वरतून टाकायचे आहेत, त्याच्यामुळे टोमॅटो काय आपण लगेच टाकणार नाही आहे. शेंगदाणा टाकायचा आहे. जर वाटाणा असेल तर तुम्ही त्यामध्ये वाटाणासुद्धा टाकू शकता. वाटाणा टाकल्यानंतरही खूप छान लागते लागतो उपमा. त्यानंतरून हळद आणि मीठ फक्त या दोनच वस्तू मी टाकलेल्या आहेत. जास्त मसाले वगैरे उपम्यासाठी वापरायचं नाही. हलका फुलका पौष्टिक आपल्याला बनवायचा आहे. त्यानंतरून मोठा रवा भाजला होता तो मी ह्यामध्ये टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. हे सर्व मिश्रण आपण एकत्र करायचं आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतरून ह्यामध्ये थंड किंवा गरम पाणी टाकायचं आहे, पण पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. गरा फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये ओलसर होईल एवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकल्यानंतर ना आपला उपमा खूप चिकट होतो व जास्त शिजला जातो, सुटसुटीतपणा येत नाही आहे. तेलाचं किंवा तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. त्यानंतरून आपण त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे व चवीसाठी थोडीशी साखरही टाकायचं आहे. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं. पाणी ह्यामधील आटलं की आपण काही मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीनं उपमा आपल्याला पाणी आटलेलं आहे. त्यानंतरून आपण झाकण ठेवलं होतं. झाकण पाच मिनटासाठी ठेवायचं होतं व पूर्ण शिजवून घ्यायचं त्यामध्येच आपण. आणि हे बघा, अशा पद्धतीने मोकळा सुटसुटीत आपला उपमा तयार झालेला आहे. ह्यामध्ये आपण वरून खिसलेलं सुकं खोबरंसुद्धा टाकू शकतो, तसेच कोथिंबीर आणि बारीक शेव ते सुद्धा टा टाकू शकतो. कशी वाटली रेसिपी कमेंट करा. सब.